मित्रांनो नमस्कार. मी आज आपल्यासमोर माझीच एक कविता सादर करतोय. या कवितेचं शीर्षक आहे शब्दगती. मात्र एखाद्या लेखणीने डिवचून पहा फक्त शब्द जिवंत आहेत का ते. मात्र एखाद्या लेखणीने डिवचून पहा फक्त शब्द जिवंत आहेत का ते. काय सांगावं कदाचित भावार्थ जरासा असेल शिल्लक तर. मात्र एखाद्या लेखणीने डिवचून पहा फक्त शब्द जिवंत आहेत का ते. काय सांगावं कदाचित भावार्थ जरासा असेल शिल्लक तर. जर असेल जीवार्थ किंचितही, जर असेल जीवार्थ किंचितही तर पुसू नका लगेचच त्यांच्या एकूण आयुष्याच्या कर्माची नेमकी अर्थनिष्पत्ती काय म्हणून. जर असेल जीवार्थ किंचितही तर पुसू नका लगेचच त्यांच्या एकूण आयुष्याच्या कर्माची नेमकी अर्थ निष्पत्ती काय म्हणून. जराशी हवा येऊ द्या, मोकळीक त्यांना मिळू द्या. जराशी हवा येऊ द्या, मोकळीक त्यांना मिळू द्या, एखादा श्वास मोकळा घेऊ द्या. मग सवडीने करा विचारपूस, विचारा काही प्रश्न असतील तर. मग सवडीने करा विचारपूस, विचारा काही प्रश्न असतील तर. तदनंतर ते जे काही बोलतील ते सारं सारं काही नीट टिपून घ्या बरं का. तदनंतर ते जे काही बोलतील ते सारं सारं काही नीट टिपून घ्या बरं का. काहीही सुटू देऊ नका त्यांच्या कंठातलं. कुणास ठाऊक, कुणास ठाऊक ती कदाचित असेल कविता शेवटची. कुणास ठाऊक ती कदाचित असेल कविता शेवटची, आचके देत देत मरणारी. आणि तितकंच ती त्याच्या जगण्याचा भावार्थ समजावं म्हणून जीवाचा जोगवा मागणारी. कुणास ठाऊक ती कदाचित असेल कविता शेवटची, आचके देत देत मरणारी. आणि तितकंच ती त्याचा जगण्याचा भावार्थ समजावं म्हणून जीवाचा जोगवा मागणारी. कुणास ठाऊक शब्द असेच मृतप्राय होतही असतील. कुणास ठाऊक शब्द असेच मृतप्राय होतही असतील. आचके देत देत कदाचित, आचके देत देत कदाचित, आचके देत देत कदाचित. धन्यवाद.
मित्रांनो, ही कविता आपणास आवडली असेल तर आपण नक्की या आपल्या शब्दसृष्टी समूहाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच वेगवेगळ्या साहित्यकृतींचा आपणास आस्वाद, त्याचा आनंद घेता येईल ही विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.